कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात गणेशोत्सवाचे उत्साहपूर्ण वातावरण असतानाच एकीकडे अंतर्गत रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठी समस्या निर्माण झाली आहे. रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली असून गणेशोत्सवापूर्वी खड्डे बुजवण्याचे आश्वासन फोल ठरलेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील ग्रामीण भागात गणपती बाप्पांचे आगमन खड्ड्यातूनच होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. विघ्नहर्ता बाप्पाच्या आगमनाच्या मार्गावरतीच खड्ड्यांचे विघ्न निर्माण झालेले आहे. खेड तालुक्यातील अनेक ठिकाणी गणपती आगमनासाठी येणाऱ्या भाविकांना खड्ड्यांमुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये असंतोष आहे.